तुम्हाला सोशल वर्कमध्ये असं कधीपासून इंटरेस्ट आहे, or like because you are in a political family त्याच्यामुळे तुम्हाला इंटरेस्ट आलाय का like you are socially active from before only?
अगदी मी माझ्या घरातले फॅमिली फंक्शन्स पण कधी अटेंड केलेले नव्हते. मलाच कधी रिअलाईज झालं नाही की आपसूक अशी माझी स्ट्रीम UPSC ॲस्पिरंटपासून ही लाईनकडे कधी शिफ्ट झाली.
Bhagwanrao Bharane Pratishthan, actually हे नाव कसं तुम्हाला सुचलंय किंवा मग हे प्रतिष्ठानला हे नाव का दिलेलं आहे?
मामा सकाळचा व्यायाम कधीच चुकवत नाहीत. आहे या टाईमलाच त्यांचा ब्रेकफास्ट कंटिन्यू झालेला असतो, आहे या टाईमलाच त्यांचा जनता दरबार कंटिन्यू होतो. आम्हाला पवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे फ्री अशी ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाली होती as a token of recognition. त्यामुळे आमचं प्रतिष्ठान प्रचंड असं समाजकार्यात अग्रेसर आहे. मला असं वाटतं जेव्हा मुलांचं शेप करायचं वय आहे, जेव्हा त्यांना स्कल्प्ट करायचे दिवस आहेत, त्या वेळेतच जर त्या मुलाला त्याच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक महिलेचा त्याला मान सन्मान करायला शिकवलं तर मला नाही वाटत की त्याच्या मनात कधीही चुकीचे असे विचार त्याच्या पूर्ण आयुष्यात येतील.
भारतामध्ये खरंच एक महिला सेफ आहे का? तुम्ही एक गोष्ट ही समजून घ्या की लोकांना नेगेटिव्हिटीमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
जे एज त्यांचं अडॅप्टिंग एज आहे, जिथं त्यांच्या डोक्यात पूर्ण मोठी स्कोप आहे चांगलं इन्फॉर्मेशन भरण्याची, त्या एजमध्ये मुलांना या गोष्टींबाबतीत एड्युकेटेड करणं जास्त गरजेचं आहे.
स्त्री फक्त सह्या करायलाच बाहेर पडणार आहे का? नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रमाती रणधीर गेड्डे आपलं the Pramati talks या पॉडकास्ट चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करू इच्छित आहे. आजचा पॉडकास्ट पुन्हा एकदा स्पेशल आहे because I am having a woman with me. नेहमीच एक महिला, एक स्त्री शक्ती ज्यावेळेस माझ्यासमोर येते, I feel privileged आणि खूप छान वाटतं. I get energy and I feel empowered. आज एक अशी व्यक्तिमत्व माझ्यासोबत इथे उपस्थित आहे ज्या की स्वतः समाजकार्यामध्ये आहेत. She is very talented and she is very sweet. <laughs> I welcome on this podcast Anushka Bharane ma'am. Bhagwanrao Bharane Pratishthan ह्या कार्याध्यक्ष आहेत. इंदापूर तालुका मधून या बिलॉंग करतात. खूप खूप स्वागत आहे आपलं Anushka ma'am.
Thank you so much for having me here.
कशा आहात?
मस्त, तुम्ही कशा आहात?
I am good and I am very excited <laughs> कारण नेहमीच एखादी व्यक्ती ज्यावेळेस पॉडकास्टला येते एक एनर्जी घेऊन येते and you came with a vibe <laughs> on this podcast, so I am very happy. Thank you so much for coming.
Thank you, thank you so much for having me here. आणि हा माझा पहिला पॉडकास्ट आहे. This is my first ever talk show, that too a women hosting the podcast, so I am really excited. आणि खरंच खूप खूप आभार की तुम्ही मला इन्व्हाइट केलं. And I'll be having this entire platform to myself to just give you all the messages that I could. Thank you so much.
नक्कीच. ह्या पॉडकास्ट थ्रू एवढ्या गोष्टी तुमच्याकडून जाणून घ्यायच्या, म्हणजे like I am very excited की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात डेली रुटीनच्या and like you are doing social work, ह्या गोष्टी मॅनेज करणं ना, it's a little bit difficult thing. तर सगळं जाणून घ्यायला <laughs> आवडेल मला. सो I think की नेहमीच एक कॉन्व्हर्सेशन जे असतं, so it should be beyond hi and hellos. I believe in that personally. So let's start from your childhood. How was your childhood?
माझं चाइल्डहुड कम्प्लिटली इंटू अकॅडमिक्स होतं. म्हणजे माझी मम्मी, मला अजून आठवते, मला 13 वर्षानंतर एक यंगर सिबलिंग आहे. म्हणजे माझ्या आणि माझ्या सख्ख्या भावामध्ये 13 वर्षाचा फरक आहे. त्यामुळे मी माझ्या मम्मीला एकटीच असल्यामुळे आणि वडील कामानिमित्त दिवसभर बाहेर असल्यामुळे तिची आणि माझी जी कंटिन्यू दिवसभराची दमछाक होती, म्हणजे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, जेव्हा स्कूलमधून ऑफ झाला की माझ्या मम्मीचे एक लिस्ट ऑफ क्लासेस तिने शोधून काढलेले असायचे. आम्ही एक क्लास झाला, कराटे क्लास झाला की डान्स, डान्स क्लास झाला की सिंगिंग, सिंगिंग झालं की एलिक्युशन. माझ्या मम्मीनी मला म्हणजे एंटायर स्कूल इयर्समध्ये कम्प्लिटली ऑक्युपाईड ठेवलं. पण त्याच्यामुळे मला आज खूप प्रिव्हिलेज आणि ब्लेस्ड फील होतं की त्याच्यामुळे कुठेतरी तो जो एक कॉन्फिडन्स असतो, जिथं आपल्याला एक्सप्रेस करायला, आपले थॉट्स डिलिव्हर करायला एक जे मोटिवेशन मिळतं, ते मला वाटतं ते चाइल्डहुडमध्ये इंडल्ज झाल्यामुळे आज कुठेतरी ते जास्त सोपं वाटतं. सो मला वाटतं त्याच्यामुळेच कदाचित this is where I am sitting today, <laughs> that too with you.
And I think where you belong to, okay, आपली जी सराउंडिंग असते, आपली स्कूलिंग असते, okay, that has a impact on the entire life.
Life, that's true.
Because you have spend 10 ते 15 वर्ष तुम्ही तिथे असता आणि तिथल्या व्हॅल्यूज, तिथलं culture. I am blessed because I had a good school आणि मला असं सगळ्यांचंच नसतं मे बी ते, पण मला असं वाटतं की ज्यावेळेस तुम्ही एक सराउंडिंगमध्ये राहता, तुम्हाला एक एन्व्हायरमेंट चांगलं भेटतं, then you grow up with doing activities आणि त्या ॲक्टिव्हिटीजमुळेच कदाचित आपण स्वतःची पर्सनॅलिटी तशी अपग्रेड करतो मी.
Right.
<laughs>
कारण ते असे इयर्स आहेत आपल्या लाईफमधले की आपल्याला इंडल्ज आणि इन्कल्केट करायला जे स्कोप असतो, म्हणजे त्याच पिरियडमध्ये जर तुम्ही एथिकल व्हॅल्यूज म्हणा, गुड व्हॅल्यूज म्हणा, जेव्हा इन्कल्केट करतात, ते लाईफ लॉंग कंटिन्यू होतात. म्हणजे and then there is no returning back, म्हणजे you can't unlearn the learn things. त्याच्यामुळे जे शिकलेलं आहे ते आयुष्यभराची शिदोरी म्हणूनच आपल्यासोबतच जाणार आहे. त्यामुळं तुम्ही म्हणला ते अगदी बरोबर आहे की गुड स्कूल म्हणजे एक उत्तम अशी शाळा मुलांना मिळणं, व्हॅल्यूज लहानपणातच इन्कल्केट होणं हे खरंच खूप गरजेचं आहे.
अपार्ट फ्रॉम म्हणजे स्कूल, कॉलेज लाईफ, तुम्हाला सोशल वर्कमध्ये असं कधीपासून इंटरेस्ट आहे? Or like because you are in a political family त्याच्यामुळे तुम्हाला इंटरेस्ट आलाय का like you are socially active from before only?
To be honestly saying, me complete introvert होते बिफोर मॅरेज. म्हणजे अगदी मी माझ्या घरातले फॅमिली फंक्शन्स पण कधी अटेंड केलेले नव्हते. आणि मम्मी बाबा असे कंटिन्यू एक पुश द्यायचे की तू घरातून बाहेरच पड, म्हणजे खूप इंडल्जमेंट जास्त होती ती अकॅडमिक्समध्येच होती. आणि त्या व्यतिरिक्त family functions, meeting new people असा काही अजेंडा कधीच नव्हता. आणि माझं ॲट the age of 20 लग्न झालं. त्यावेळेस I was pursuing BENTC at Malegaon. आणि लग्न झालं, मग ॲडमिशन ट्रान्सफर केलं, एक्सटर्नली करायचं ठरलं आणि कन्व्हिनियंट कॉलेज दत्तकला, भिगवणमधलं जे दत्तकला आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, तिथे ॲडमिशन ट्रान्सफर करून घेतलं. आणि परतचे 2 वर्ष हे तिथे कॉलेज, लास्टचे 2 इयर्स तिथं ग्रॅज्युएशनसाठी कंटिन्यू केले. आणि मग अनायसे भिगवणला जातोच आहे आपण, तर अपडाऊन करतोच आहे कॉलेजसाठी. तर मामांचा एक हट्ट होता की तू अशी जातीयस तर मग तिथल्या एरियामधले जेवढे पण महिलांशी रिलेटेड काही उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, तर तू पार्टिसिपेट होत जा, तू सहभागी होत जा वगैरे. आणि अशी त्याची सुरुवात झाली. भिगवण परिसरात गेली 9 वर्ष रोजचंच अपडाऊन आहे, रोजचंच तिथे काम आहे. आणि अशामुळेच खरं तर त्या परिसरात एक आपुलकीचं नातं निर्माण झालं आहे. म्हणजे हे मला आवर्जून लाईक टू बी नोटेड हे फॅक्ट मेन्शन करायला आवडेल. आम्ही राहतो भरणेवाडीत, पण भरणेवाडीत एवढं सगळ्यांशी काय म्हणता येईल, म्हणजे मला सगळ्यांची घरं माहिती नसतील, पण जेवढी मला भिगवणमधले जे मामांच्या प्रती असलेली जी आमची सहयोगी आहेत, आमची सगळ्यांची जी टीम आहे, तर त्यांचे मला घरं माहिती आहे, त्यांच्या नातेवाईकांची घरं माहिती आहेत. इतकं छान असं रिलेशन त्या एरियामध्ये झालेलं आहे. आणि ह्याची सुरुवात म्हणाल तर असंच हळूहळू मामांनीच खरं ह्यातून म्हणजे हे करत असतानाच इकडचं पण तो थोडंसं बघ वगैरे अशी सुरुवात झाली. पहिल्यापासून मला सिव्हिल सर्वंट व्हायची खूप इच्छा होती. मी एक UPSC aspirant होते, पण मी 2018मध्ये BENTC pass out झाले आणि 2019मध्ये विधानसभा लागणार होत्या पुन्हा मामांच्या. तर मामा म्हणले की मग थोडंसं महिलांमध्ये जे कार्यक्रम वगैरे आहे ते चालू कर. त्यामुळे मलाच कधी रिअलाईज झालं नाही की आपसूक अशी माझी स्ट्रीम UPSC ॲस्पिरंटपासून ही लाईनकडे कधी शिफ्ट झाली. पण मला हे सांगायला खूप आवडेल, मामांचं पहिल्यापासून एक धोरण असं राहिलेलं आहे की म्हणजे युजली कसं असतं आपल्या जनरेशनच्या, आपण म्हणजे शक्यतो स्ट्रेंजर्सच्या तर भेटीगाठी घेणं तर लिटरली अवॉइडच करतो. म्हणजे पहिल्या काळी असे सगळेजण खूप छान भेटत होते, पण आता हे सोशल मीडिया आणि जे आपलं जनरेशन चालू झालं तर आपल्या ह्याच्यात आपण शक्यतो टाळतो. म्हणजे आपण होमसिक झालेलो आहे आता, तर वर्क फ्रॉम होम इंडल्ज झालेलं आहे. पण मामांमुळे माझ्यात तो जो ट्रेट चांगला आला तो हा आला की मी इंट्रोवर्टची प्रॉपर एक्स्ट्रोवर्ट झाली आहे. म्हणजे अगदी फक्त मामांच्या आपुलकी खातर कोणी मामांना निमंत्रण दिलं आणि तिथलं घरातला आमचा कुठला प्रतिनिधी समजा पोचू शकणार असतील, मामांचे चिरंजीव असतील, आमच्या सासूबाई असतील किंवा घरातला आणखीन कोण, आमच्या जाऊबाई, म्हणजे आमच्या घरातले प्रत्येक फुल फॅमिलीच ह्याच्यात आहे. कोण ना कोण प्रतिनिधी कुठल्याही कार्यक्रमाला जाण्याचा प्रत्येकजण प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि you'll be shocked to know, असं नाही अजिबात की कुठला पुढाऱ्याचाच कार्यक्रम आलाय आणि आम्ही त्यांचा कार्यक्रम अटेंड केलेला आहे. कुणाचीही दारात कशाचीही पत्रिका येऊ देत, ते मामांच्या शेड्यूलला लागलीच जाते. आणि तिथे मामांच्या कुठल्या दौऱ्यामुळे जर मामांना जाणं शक्य नसेल तर मग ज्याला जे कन्व्हिनियंट राहील, ज्याला ज्या टायमिंगला ज्याला जे फ्लेक्झिबल राहील, तर त्यानुसार आमच्या घरातलं कुठलाही रिप्रेझेंटेटिव्ह त्या कार्यक्रमाला जातो. आणि आता हे करत करत इतकी सवय लागली आहे की माणसांशी आपुलकीचं नातं निर्माण करायची, प्रत्येकाच्या सुखादुखात सामील व्हायची, की एखाद्या दिवशी जरी ऑफ घेतला तरी असं होतं आज काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय रुटीनमध्ये. म्हणजे काल परवाच एका कार्यक्रमानिमित्त माझे स्कूल टीचर्स मला भेटले आणि ते अक्षरशः मला म्हणाले की तुझं सोशल मीडियाचं बघून असं शॉक होतं की जी शाळेतली अनुष्का होती की जी बोलायला पण नाही, मला नाही बोलायचं, ती आज इतक्या लोकांना भेटती वगैरे. मग मी काल पण टीचर्सला तेच म्हणलं, फक्त मामांची कृपा आहे.
ॲक्च्युली दत्तात्रय भरणे हे ह्यांच्याकडे कृषी खातं आहे आणि I know him because माझ्या वडिलांनी खूप वर्ष म्हणजे ते त्यांच्या सानिध्यात होते. सराउंडिंग दत्तात्रय भरणे मामांचं त्यांच्यासोबत होतं. की त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली की he is such a pure soul, म्हणजे इतकी सर्वसामान्य व्यक्ती आहेत ते. भरणे मामांचं तीन वेळा आमदार आहेत, ओके, पण असं कधीच वाटत नाही किंवा त्यांच्यामध्ये ती एक थोडासा चेंज होतो ना माणूस, अजिबात वाटत नाही. इतकं सायलेंट व्यक्ती आहे, इतके प्युअर सोल आहे.